Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा तवा येथील जिल्हा परिषद प्राथमिक विद्या मंदिर येथे वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा तवा येथील जिल्हा परिषद प्राथमिक विद्या मंदिर येथे वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. याप्रसंगी माजी अभियंता जे के चव्हाण, माजी पंचायत समिती सभापती नवल राजपूत, शाळेच्या मुख्याध्यापिका निर्मला पाटील, गणेशसिंग राजपूत, माधवी बेलवर, अशोक भा अशोक भोई, सत्यवान पाटील, सोपान पारधी यांच्यासह आदी मान्यवर तसेच विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
की बोला सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमान की. आजच्या आपल्या स्नेह संमेलनाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय जे के चव्हाण साहेब. बरं, मला विद्यार्थी मित्रांनो आपण एक गोष्ट सांगा, डॉक्टर कोणाला व्हायचंय? हात वर करा, डॉक्टर कोणाला व्हायचंय? बरं, इंजिनियर कोणाला व्हायचंय? आणि पोलीस कोणाला व्हायचंय? पोलीसमध्ये मुली जास्त आहे, त्याच्यामुळे मुली. बरं, आता हे सगळं करण्यासाठी काय करावं लागणार आहे? बरं, मग अभ्यास तुम्ही खरंच करता का? पण मग तुम्ही पहिला नंबर का बरं येत नाही तुमचा? हा, बरं, मला एक सांगा, शाळेमध्ये शिक्षकांनी तुम्हाला शिकवलं की लोखंडाचा तुकडा पाण्यात टाकला तर काय होतो? काय होतो? म्हणजे लोखंडाचा छोटासा पाणी असतं आणि ज्या अस्तर लोखंडाचं बनवलेलं असतं, मग ते बुडत का नाही? का बरं बुडत नाही? कारण ते समुद्रातलं, एवढ्या अफाट समुद्रातलं पाणी आपल्यामध्ये शिरू देत नाही. एवढ्या अफाट समुद्राचं पाणी आपल्यामध्ये शिरू देत नाही, म्हणून ते बुडत नाही. कारण त्याने जगातल्या वाईट सवयी आपल्यामध्ये येऊ द्यायच्या.
तेव्हा आपण काय होऊ? Doctor, engineer, police. म्हणून आता काय करणार आहे आपण याच्यानंतर? अभ्यास. चला पुनश्च एकदा या कार्यक्रमानिमित्त मी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. पालकांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो. पालकांना विनंती करतो की आपण आपल्या पाल्यांकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. आपल्या गावातला जर एखादा विद्यार्थी जामनेर सारख्या शहरात शिकायला गेला तर त्याचा जवळपास एका वर्षाचा खर्च हा दोन लाख रुपये. आणि जर आपल्या मुलाला गावातच जिल्हा परिषदच्या शाळेत शिकवलं व आपल्या शाळेकडे लक्ष दिलं, आपल्या मुलांकडे लक्ष दिलं तर एका मुलाचा दोन लाख रुपये खर्च, जो गावाचं उत्पन्न आपण बाहेर गावी नेऊन टाकतो ते गावातच ते पैसे राहणार आहे आणि त्या माध्यमातून गावाचा विकास होणार आहे. आपल्या पाल्याला जे जे शाळेमध्ये लागतं, मग ते पुस्तकं असतील, दप्तर असतील, आपला गणवेश असेल, शिक्षकांना ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतील त्या त्या गोष्टी जर आपण पुरवल्या, आपल्याच गावातील एक दोन होतकरू विद्यार्थी जो डी एड बी एड झालेला आहे, चांगला शिकलेला आहे, तो जर या शिक्षकांच्या मदतीसाठी आपण दिला, त्याला थोडेफार पैसे लोकवर्गणीतून करून दिले तर निश्चितच आपले हे विद्यार्थी त्यांचं जे स्वप्न आहे डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, पोलीस व्हायचं, हे निश्चितच पूर्ण होईल. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. काकांनी सांगितलं की गिरीश भाऊंनी आपल्यासाठी काय काय कामं या गावासाठी केलेले आहेत, निश्चितच त्याचाही आपल्याला फायदा होणार आहे. अतिशय भव्य दिव्य असं गजानन महाराजांचं मंदिर देखील आपल्या इथं झालेलं आहे आणि बरीच मंडळी माझ्यासोबत आता अयोध्येला देखील जाऊन आलेली आहे. त्यांनी देखील आपल्या रामाचं मंदिर अयोध्येमध्ये किती भव्य दिव्य मंदिर झालं ते देखील पाहिलेलं आहे. मी पुनश्च एकदा या भावी भारताच्या भविष्याला खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा आपण घोषणा देऊ, बोला भारत माता की वंदे, भारत माता की.
चिंचखेडा गाव आपल्या चिमुकल्यांसाठीचा हा पहिलाच कार्यक्रम असावा. आतापर्यंत असा कार्यक्रम आपल्या गावामध्ये शाळेमध्ये झालेला नसावा असं मला वाटतं. बरोबर आहे का? हे चांगली प्रथा, कारण तालुक्यामधल्या प्रत्येक शाळेमध्ये मुलांचे असे कार्यक्रम होत आहेत गेल्या चार पाच वर्षांपासनं, पण आपल्या शाळेमध्ये असा कार्यक्रम होत नव्हता. हे कार्यक्रम प्रामुख्याने याच्यासाठी करायचे असतात की आपल्या पाल्याच्या अंगात काय काय सुप्त गुण आहेत, काही मुलांना चांगलं गाता येतं, काही मुलांना चांगलं नाचता येतं, काही मुलं वात्रटिका चांगल्या प्रकारे, नाटक चांगल्या प्रकारे करू शकतात एकपात्री. अशा विविध कलागुण आपल्या या चिमुकल्यांच्या अंगामध्ये आहेत. त्याला एक योग्य व्यासपीठ मिळावं, त्यांच्या कलागुणांना त्यांना एक्सप्लोर करता यावं, आपल्यासमोर त्यांना तो सादर करता यावा, त्यांचं स्टेजवरचं डेअरिंग वाढावं. खरे अरे तुमच्या त्यांच्या अंगचे कलागुण त्यांना स्टेजवर उभं राहून सादर करण्याची एक हिंमत यावी, त्यांच्यामध्ये एक डेअरिंग तयार व्हावं, स्टेज डेअरिंग, याच्यासाठी म्हणून हा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर जे आपण वाचलं, जे आपण लिहिलं, जे आपल्याला शिकवलं ते किती आपल्या लक्षात राहतं. बुद्धिमत्तेमध्ये या निमित्ताने निश्चितपणे वाढ होते. कारण मुलांना जे शिकवलं जातं, काहींना गाण्याच्या स्टेप शिकवलेल्या असतील, काहींना गाणं शिकवलं असेल, तर ते ध्यानात ठेवायचं आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला ते सादर करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला विविध अंगाने विकसित करण्यासाठी अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम, अत्यंत महत्त्वाचा हा कार्यक्रम आपल्या शिक्षकांनी आपल्या या चिमुकल्यांसाठी घेतलेला आहे. त्यांची सगळी तयारी झालेली दिसते आहेत. छान छान बाहुल्या मस्त सजून नटून थटून आलेल्या आहेत आणि आपल्याला साऱ्यांनाच त्यांचा कार्यक्रम हा पाहायचा आहे. जसा तुम्हाला उत्सुकता आहे तशीच आम्हाला पण उत्सुकता आहे. मी या व्यतिरिक्त एक सांगू इच्छितो, काही दिवसांपूर्वी माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन.
घुमी घुमी जाय थारो लेहंगो थारो लेहंगो राणी गोलमोल घुमी घुमी जाय वो थारो लेहंगो राणी गोलमोल घुमी घुमी जाय। ओ यो तो झुमर कसो लहर लहर घुमी घुमी जाय वो यो तो झुमर कसो लहर लहर घुमी घुमी जाय। यो तो झुमर कसो लहर लहर घुमी घुमी जाय वो यो तो झुमर कसो लहर लहर घुमी घुमी जाय। झुमी झुमी जाय वो झुमी झुमी जाय झुमी झुमी।
जाय झुमी झुमी जाय थारो लेंगो थारो लेंगो राणी गोलमोल घुमी घुमी जाय वो थारो लेंगो राणी गोलमोल घुमी घुमी जाय ओ थारो लेंगो राणी गोलमोल घुमी घुमी जाय वो थारो लेंगो राणी गोलमोल घुमी घुमी जाय।
हे आपल्या गावामध्ये आले होते. त्याआधी मी पण एक दिवस आलो, एक सात आठ दिवसाच्या फरकाने आम्ही इथे तुमच्या गावात आलो होतो आणि या शाळेवर मला आपले शिक्षक घेऊन आलेत. शाळेची परिस्थिती पाहिली, म्हणजे सगळं चांगलं आहे गावामध्ये आणि शाळेची परिस्थिती मात्र चांगली नाही, इमारती चांगल्या नाहीत, सगळ्या इमारती गळतात, तशा गळत्या इमारतींमध्ये आपली मुलं बसतायत. ते पाहिल्यानंतर आणि एक चार पाच दिवसाच्या अंतराने गिरीश भाऊ पण इथे आलेत आणि आपले गावकरी सरपंच असतील, शिक्षक असतील, यांनी ही शाळा भाऊंना पण दाखवली. आणि इथूनच भाऊंनी मला फोन केला की बाकी चार कामं होतील न होतील, दुसऱ्या कुठल्या गावाला आपल्याला एखाद दुसरं काम किंवा या गावामध्ये कॉन्क्रीटचा रस्ता एखादा कमी झाला तर चालेल, तो आपण पुढल्या वर्षी करूया, पण लहान मुलांची जी बसण्याची व्यवस्था आहे ती अप टू डेट झाली पाहिजे. म्हणून आपण त्रेपन्न लाख रुपये खर्च करून एकाच वेळेस चार शाळा खोल्या इथे बांधतो आहे. पुढच्या शैक्षणिक वर्षापासून मला खात्री आहे की आपल्या गावात आपली मुलं ही त्या नवीन इमारतीमध्ये निश्चितपणे बसतील. आपण समोरच्या बाजूने त्या चार खोल्या बांधणार आहोत, कारण या खोल्या ज्या आहेत या तोपर्यंत आपल्याला बसायला लागणार आहेत. त्या बाजूने आपण त्या चार खोल्या बांधूया, त्या पूर्ण झाल्या की या पूर्ण खोल्या आपण काढून टाकू, पाडून टाकू आणि मुलांना खेळा खेळायसाठी एक छान ग्राउंड तयार करू. आपल्या गावामध्ये विविध प्रकारचे आपण कार्यक्रम मंजूर केलेले आहेत गिरीश भाऊंच्या माध्यमातून. एक ग्रामीण विकास सारखं खातं आपल्या गिरीश भाऊंकडे आहे आणि गिरीश भाऊ आज आपल्या महाराष्ट्राचं एक मोठं नेतृत्व उदयाला आलेलं आहे. आपण सारे बघतात, टी व्ही पाहतात, पेपर वाचतात, कुठेही काही काहीही राज्यावर संकट असेल किंवा महत्त्वाचा एखादा निर्णय घ्यायचा असेल तर सगळ्यात पुढे गिरीश भाऊ असतात. त्यांच्या माध्यमातून त्यांनीच आपल्या गावामध्ये विविध विविध कम हे कामं मंजूर केलेली आहेत. त्यातली काही महत्त्वाची मोठी मोठी कामं मी आपल्याला सांगतो, लहान कामं तर फारच आहेत. आपला जो गजानन महाराजांचं मंदिर आहे, तिथे दोन वर्षापूर्वी आपण स्लॅबचा एक सभामंडप बांधला. त्यालाच जोडून आपली मागणी होती की हा कमी पडतो, छोटा आहे, म्हणून आता आपल्या सभामंडपाचं पुन्हा तिथे काम सुरू आहे. त्यानंतर तिथलाच रस्ता जर तुम्ही पाहिला, हिवरखेडा तो चिंचखेडा आणि पर्टिक्युलरली त्या मंदिराच्या समोरची जागा, म्हणजे मंदिर एवढं छान आणि त्याच्या परिसरात अत्यंत घाण असं चित्र होतं. आपण गिरीश भाऊंच्या माध्यमातून दीड कोटी रुपये त्याच्यासाठी मंजूर केलेत आणि त्या रस्त्याला एक संरक्षण भिंत आपण घातली. आता तुम्ही पाहिलं असेल की ती संरक्षण भिंत झाल्यानंतर त्या मंदिराजवळचा रस्ता किती छान, प्रशस्त आणि रुंद झालेला आहे. त्यानंतर आपण वाकडीला आपली काही मुलं शाळेत शिकायला जातात, त्या रस्त्यासाठी चिंचखेडा ते वाकडी या रस्त्यासाठी एक कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. त्यानंतर आपल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तडवी समाज आहे. जेव्हा आपण हा दुसरा सभामंडप मंजूर केला तेव्हा त्यांना असं वाटलं होतं की आपल्याकडे भाऊंचं दुर्लक्ष होतं आहे, पण भाऊंचं कोणाकडेच दुर्लक्ष नाही आहे. सगळे समाज भाऊंना सारखे आहेत आणि आपण त्यांच्यासाठी पण एक सभामंडप मंजूर केलेला आहे. बी अँड सीकडे त्याचं कामाची वर्क ऑर्डर झालेली आहे. म्हणजे आपल्या गावामध्ये जवळपास सात ते आठ कोटी रुपये किमतीची विविध प्रकारची आपण कामं मंजूर केलेली आहेत. शाळेच्या खोल्या तर आहेच, पण या शाळेचं कंपाऊंड पण मंजूर झालेलं आहे. संरक्षण भिंत या शाळेला घातली जाईल आणि एक सुंदर अशी टुमदार शाळा पुढल्या वर्षी जेव्हा असा कार्यक्रम इथे होईल तेव्हा त्या सुंदरशा शाळे शाळेमध्ये आपण तो कार्यक्रम करूया. मी या निमित्तानं गावकऱ्यांना आणि प्रामुख्याने माता भगिनींना सांगेल की ही मातीची ओली गोळे आहेत. आपण त्यांना जे संस्कार द्याल, जे शिकवाल, तेच कायमस्वरूपी त्यांच्यासोबत राहणार आहे. एक योग्य ते संस्कार त्यांना दिले गेलेत या वयात, तर पुढे त्यांच्या जीवनामध्ये ते निश्चितपणे यशस्वी होतील. आपल्या शाळेला म्हणजे शाळेला खोल्या मिळतील, पण शिक्षकांचं काय? तर आपल्या शाळेला जे आता शिक्षक आहेत अत्यंत मेहनती आणि उत्कृष्ट काम करणारे सगळे शिक्षक आहेत. आणि मी एक खात्रीने याच्यासाठी सांगू शकतो की याच्या आधी ज्या शाळेमध्ये ते होते त्या शाळेमध्ये त्यांनी फार चांगलं काम केलेलं आहे. स्कॉलरशिपला त्यांच्या शाळेतले चार चार पाच पाच विद्यार्थी मेरिटला आलेले आहेत. माझी त्यांच्याकडनं शिक्षकांकडनं ही एक अपेक्षा राहील की आता पाचवीचा, इथेही पाचवीचा वर्ग आहे, जवळपास पंचवीस का तीस पटसंख्या आहे आणि त्या पंचवीस तीस मुलांमधून किमान चार ते पाच विद्यार्थी आता या होऊ घातलेल्या परीक्षेमध्ये स्कॉलरशिपच्या पास होऊन त्यांना मेरिटमध्ये ते येतील अशी शिक्षकांकडनंही आमची अपेक्षा आहे आणि त्यात ते बिलकुल कमी पडणार नाही, कारण त्यांनी आधीच्या ज्या शाळेत ते शिकवत होते तिथे त्यांनी त्या पद्धतीचा त्यांचा चमक दाखवलेली आहे. आपण भाषण ऐकायला निश्चितपणे इथे आलेला नाही आहात. सगळ्या माता भगिनी त्यांच्या लहान लहान चिमुकल्यांचा कार्यक्रम पाहण्यासाठी म्हणून आलेला आहात. मी त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये फार वेळ भिंत बनून उभं राहण्यात राहू इच्छित नाही आणि म्हणून मी आपल्याला साऱ्यांना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि मुलांना फार फार शुभेच्छा देतो. आपण चांगले चांगले कार्यक्रम, चांगले चांगले डान्स, चांगले चांगली गाणी आता आम्हाला दाखवाल अशी आशा करतो. माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
This is the tribute to Thalaiva.
दूसरों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के। दूसरों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के। All the Rajini fans, don't miss the chance. All the Rajini fans, don't miss the chance. Disco में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके दिखाना पड़ेगा। डिस्को में जब ये गाना बजेगा, ऑन the floor आना पड़ेगा, लुंगी को उठाना पड़ेगा, स्टेप करके दिखाना पड़ेगा। All the Rajini fans, don't miss All the Rajini fans, don't miss the chance. Night club में आया मैं तो, मुझको रोकेगा कौन और काई को? मेरा मूड में डांस करेगा, किसी का डैडी से नहीं डरेगा। जिसको जो भी है करना वो कर लो, इधर ही मैं हूँ खड़ा पकड़ लो। घर पे जाके तुम गूगल कर लो, मेरे बारे में विकिपीडिया पे पढ़ लो। मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, आ जाओ सारे मूड बना के। मूछों को थोड़ा घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा।
राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण मच्छी पायी कर्ज झालं होत डोई. हौशे अगे हौशे उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मीच फेडणार होतो ना ग हौशे, पैसे व्याजानं काढणार होतो ना ग, तुला सगळ्यांना.
नको काय मन मन मकडाय राणी गावाली पोर आई नदी तडीले चालणी.
राग्या वग्यानी सोडी पाणी पिवाले तरी चालली.
टाळ्या.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा त्या घाटात गेला.
नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर. आलू जागर जागर डोंगर माथ्याला, आलू जागर जागर डोंगर माथ्याला. गेला भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार. लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलो दुरून रांगून डोंगर यंगून उघड देवी दार.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.